नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण सत्तावीसवा भाग बघणार आहोत. रमणराव गाडी चालवत होते. ए सोनू, हं मगाशी का लाजून पळून आलीस? मी तर काही चावट बोललो नव्हतो. गप्प बसा, तुम्ही कितीही फाजीलपणा केला तरी तुमचं पोटच भरत नाही ना. अगं खरंच मी काही नाही म्हणालो. आता जवळजवळ झोपण्याची वेळ झाली असं कोण म्हणालं? मग त्यात काय? त्याला अजूनही कळेना. जवळजवळ निघायची वेळ झाली असं का नाही म्हणालात? आणि मग रमणरावांच्या डोक्यात आलं आणि सॉरी मोठ्याने हसायला लागली. मग त्यात चूक तरी काय आहे? आता झालीच की जवळजवळ झोपायची वेळ, असं तिला डोळा मारत म्हणाला आणि ती सुद्धा हसायला लागली. रमण सोनाली घरी आले. तो आधी फ्रेश होऊन आला. घाई खूप झाली होती ना जवळजवळ झोपायची. आणि सोनाली बाथरूममध्ये गेली. ती लवकर बाहेर येईना. रमण मात्र खूप आतुरतेने तिची वाट पाहत होता. त्याला आता धीर धरवत नव्हता. तो उतावीळ झाला होता तिला जवळ घेण्यासाठी. दुपारपासून त्यानं खूप संयम ठेवला होता, पण आता अजून नाही. असं म्हणून त्याने तिला हाक मारत म्हणाला, सोनू आता ये की बाहेर लवकर. ती काहीच बोलली नाही. अजून थोडा वेळ वाट पाहून त्याने बाथरूमचा दरवाजा वाजवला. आले, ती म्हणाली. त्याने अस्वस्थ होऊन फेऱ्या मारल्या. कदाचित ती सरप्राईज देत असेल त्याला, त्यासाठी तयार होत असेल असं वाटत होतं त्याला. किती वेळ लावत आहे ही? जणू काही चार दिवस हिने अंघोळच केली नाही. आज कॉलनीतल्या सगळ्या टाक्यातलं पाणी संपवेल बहुतेक. आणि ती जरा वेळाने बाहेर आली. जरा थकलेली दिसत होती. पार्टीची दगदग असेल असं त्याला वाटले. त्याच्या नाजूक बायकोला प्रवासही सोसत नव्हता. ती त्याच्या जवळ न येता बेडकडे निघाली. तिला विश्रांती हवी होती. त्यानं तिला जोरात जवळ घेतलं आणि तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला की अशी लांबून लांबून का जातेस? आता मला माझं बक्षीस पाहिजे. अहो, ती काहीतरी सांगणार इतक्यात त्याने तिच्या तोंडात तोंड घातले आणि किस करू लागला. त्याच्या अशा आक्रमणाने तीही शहारली आणि त्याला प्रतिसाद देत गेली. पण पुन्हा थोड्या वेळाने न राहून म्हणाली, अहो ऐका ना. शू, बोलू नको. त्याला रोमॅन्स करताना बोललं की राग यायचा. मग ती गप्प बसली. तो आता तिच्या मानेवर, गळ्यावर, हनुवटीवर किस करत होता. तिला आता काय करावं ते कळेना. तो बेभान झाला होता. त्याला कसं आवरायचं हे तिला कळेना. मग ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली. त्याने तिचा हात पकडला. अहो ऐका ना. पुन्हा ती काही बोलणार इतक्यात पुन्हा त्याने किस केला. पण आता ती त्याला जास्त प्रतिसाद देत नव्हती आणि तसंच त्याने तिला बेडवर झोपवलं. तो खूप उतावळा झाला होता. दुपारी सॉरी, कशी शहाण्यासारखी वागली होती काय माहिती. इतका संयम ठेवला होता स्वतःवर, पण आता तो थांबणे शक्य नव्हतं. आणि त्याने त्याचा टी शर्ट काढला आणि तिच्या कमरेत हात घालून अलगद जवळ घेतलं तिला, खूप खूप जवळ, आणि तशीच तिला घट्ट मिठी मारली. त्याचे हात तिच्या पाठीवर मुक्तपणे फिरत होते. त्याच्या स्पर्शाचा आवेग वाढतच होता. यावरून तो किती उत्तेजित झाला होता हे तिला समजत होतं.
तसा तो नेहमीच असाच उतावीळ असतो. सॉरी ना लाडक्या बायकोशिवाय एक दिवसही करमत नाही. काही दिवसांचा अपवाद वगळता तो एकही दिवस प्रणय न करता झोपत नव्हता. आणि तोही कसा मनसोक्त, नो डिस्टर्ब पाटी लावूनच. मग त्याला मध्ये मध्ये अजिबात बोललेलंही आवडत नाही. कुणाच्या घरी तो राहणे शक्यतो टाळायचा, कारण तिथे एकांत, प्रायव्हसी मिळत नाही. म्हणून तिला माहेरी तर तो ठेवतच नव्हता. सोबत घेऊन जायचा आणि घेऊन यायचा. तिलाही तिच्या नवऱ्याला काय लागतं हे माहीत आहेच, म्हणून तीही त्याच्यासोबत लगेच निघायची. शेवटी तिनेच त्याला ही सवय लावली होती ना, मग त्याच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला नकोत का? आता त्याने तिला पुन्हा डीप डीप किस करायला सुरुवात केली. तो तिला उत्तेजित करत होता. मग त्याने अजून पुढे जायला नको म्हणून ती त्याच्या तोंडातून तोंड बाजूला करत म्हणाली, अहो ऐका ना. तशी सॉरी चिडून म्हणाली, काय गं, गप्प बस ना, माझं ऐका तरी. आता काय बोलायचं आहे तुला? आणि ती हळू आवाजात म्हणाली, तुमचं बक्षीस आता नाही मिळणार. का? काय अडचण आहे? चार दिवस उपवास. हा काय? असं ओरडतच त्यानं विचारलं. हो ना. कधीपासून? आत्तापासूनच. आणि त्याचा खूप हिरमोड झाला. दुपारीच कार्यक्रम उरकला असता तर बरं झालं असतं, असं तो स्वतःवरच चिडून म्हणाला आणि ती हसायला लागली. त्याच्या गालाचे गालगुच्छ घेऊन लाडात म्हणाली, अहो रमणराव, सब्र का फल मीठा होता है. म्हणे सब्र का फल मीठा होता है. दुपारपासून करतोय ना सब्र? मग काय मिळालं? तो गाल फुगवून म्हणाला. ती हसून म्हणाली, अहो अजून चार दिवस सब्र केला तर किती गोड गोड फळ मिळेल नाही का? विचार करा. तो कर तूच, मी झोपतो. निदान पूर्ण झोपेचं तरी फळ मिळेल. आणि तू म्हणतेस ते गोड फळ आता फक्त स्वप्नातच खातो चवी चवीने. त्याची खूप चिडचिड चालू होती. रोमॅन्स करताना साधं बोललेलं आवडायचं नाही त्याला आणि इथे तर पूर्ण रोमॅन्सवर पाणी पडलं होतं. तिला आता वेदनाही होत होत्या आणि त्याचं हसूही येत होतं. आणि त्याला ते कळलं. तो खाली झोपला आणि प्रेमाने तिला म्हणाला, इकडे ये. ती त्याच्या मिठीत गेली. त्यानं तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि तिच्या ओटीपोटावर हळूवार हात फिरवत होता. त्याच्या मायेच्या स्पर्शाने तिला खूप बरं वाटलं. तिच्या वेदना कमी होत होत्या. मग थोड्या वेळाने म्हणाला, दुसरा ऑप्शन पाहिजे होता नाही का गं सोनू? कसला? तिला कळलं नाही म्हणून तिने विचारलं आणि तिच्या कानात हळूच म्हणाला, तू चार दिवस सुट्टीवर असताना त्याचा उपयोग झाला असता ना? आणि तिने तिचा कोपर जोरात त्याच्या पोटात मारला. किती चावटपणा हा! आणि त्या हिसक्याने तिच्या ओटीपोटात दुखलं.
ती वेदनेने विव्हळली. तिला या चार दिवसात त्रास होतो हे समजलं होतं त्याला. त्यानं तिच्या ओटीपोटावर हळुवार हात ठेवला आणि तसाच तिला मिठीत घेऊन तो झोपला. चार दिवस पण दम नाही निघत तुम्हाला? नाही निघत त्याला मी काय करू? तू आधीच खूप दमवले आहेस मला, आता नाही दम काढणार. असा म्हणून तिला घट्ट मिठी मारत झोपी गेला. सकाळी लवकर उठून त्यानं आवरलं. जास्त काम करत बसू नका, आराम करा. हाताची जखम अजून बरी झाली नाही. अति उत्साहात कुठेतरी धडपडू नका. जेवण ऑर्डर करतोय, माझं मी तिकडेच खाईन, तू तुझं खाऊन घे. अशा कितीतरी सूचना त्यानं तिला दिल्या आणि फॅक्टरीत गेला. सोनालीने आज आराम करायचं ठरवलं, कारण पिरियड्स चालू होते आणि हातही जायबंदी झाली होती. हाताला जखम झाली आहे म्हणून नाहीतर ती कसली शांत बसते. पण आता अजून काही करायला गेली आणि जखम वाढली तर रमणराव खूप ओरडणार आणि या त्या भीतीनेच ती आराम करत बसली. त्यानं तिच्या आवडीचं जेवण ऑर्डर केलं होतं. दुपारी त्याने तिला फोन केला आणि म्हणाला, जेवलीस का? हो जेवले. आणि तुम्ही? नक्की ना? हाताने घास तुटत होता का? का येऊ घास भरवायला? चिऊ काऊचं गाणं म्हणत म्हणत भरवतो तुला. नको. ती हसत म्हणाली. खरं सांग, जेवलीस ना? होय हो. किती काळजी करता. आता एकुलती एक बायको माझी, तिची काळजी नको करू तर कोणाची करू? ती हसली आणि म्हणाली, तुम्ही काय ऑर्डर केलं? आणि तो म्हणाला, रसगुल्ले. आता चार दिवस मी नुसते रसगुल्ले खाणार. जोपर्यंत तो रसगुल्ला मिळत नाही नाही तोपर्यंत याच रसगुल्ल्यावर समाधान मानणार. ईश्य, काहीही बोलता हा पण. तुम्ही जेवलात का? नाही. आता तू जेवलीस की हे कळलं, आता जेवतो मी. कसे हो तुम्ही अजून उपाशी होतात, सकाळी नाश्ताही नाही केलात. आता चार दिवस अन्नपाणी गोड नाही लागणार. काय करायचं? आलिया भोगासी असावे सादर, घेऊनी चादर, एकट्यानेच घालावी खालवर. अशी स्थिती आहे सध्या आमची. आणि सोनाली पोट दुखत होतं तरी पोट धरून हसायला लागली. अगदी बेडवर लोळून लोळून हसत होती ती आणि तिला हसताना पाहून तोही तिकडून खूप खूप हसत होता. लांब होता तरी तिला तो लांब वाटत नव्हता. त्याचे शब्द कायम तिच्या कानात घुमत राहायचे. बरं, संध्याकाळी पार्सल घेऊन येऊ की बाहेर जायचं जेवायला? पार्सलच घेऊन या. ओके, आराम कर, ठेवतो ग. असं म्हणून फोन ठेवून दिला. संध्याकाळी तो घरी आला. कसं वाटतंय आता? पोट दुखतंय का? पिरियड्स आले की तिचं खूप पोट दुखायचं आणि हे तिचं नेहमीचंच होतं. तिच्या वेदना तो पाहायचा. त्याच्या हातात असतं तर त्यानं तिच्या वेदनाही स्वतः घेतल्या असत्या, पण तो तसं करू शकत नव्हता. म्हणून तो या दिवसात तिची खूप काळजी घ्यायचा. फ्रेश होऊन त्यानं चहा बनवला. एकच कप, दोघे पण एकाच कपातून चहा पित होते आणि इतक्यात बेल वाजली. अर्थात दार रमणनेच उघडलं आणि समोर साक्षात तीच बाई. झालं आता, ही पुन्हा आली रमणरावांच्या तावडीत सापडायला, असं सोनाली मनात म्हणाली. तिला पण बहुतेक यांचं बोलणं खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही. आणि रमण तिला तिच्या स्वागताचा टोमणा मारत म्हणाला, तुम्ही एक काम का नाही करत, बॅग घेऊन इथेच राहायला या ना, म्हणजे येण्या जाण्याचे कष्ट तरी वाचतील. काय रे रमण, असं का बोलतोस? काय काम आहे ते बोला पटकन. रमणने चिडून विचारलं, पण थोडासा चिडला होता तो, कालच्या सारखा नाही चिडला. ती जरा घाबरलेली दिसत होती. रमणला वाटलं नेहमीप्रमाणे ती सोनालीकडेच आली असेल. ती म्हणाली, अरे रमण, मी तुझ्याकडेच आले होतं. त्यानं विचारलं, का, माझ्याकडे काय काम आहे? ती घाईघाईने म्हणाली, अरे आमच्या घराच्या पाठीमागे ना एक साप निघाला आहे आणि आमच्या यांनी ना तुला बोलावलं आहे. लगेच ते म्हणाले की कोणीतरी पुरुष माणूस बोलवून आण. काय, आणि तुमचा नवरा कोण आहे मग, पुरुष नाही की काय? रमणने आश्चर्यचकित चेहरा करून पटकन तिला विचारलं आणि तिला रमणरावांचं खोचक आणि मार्मिक बोलणं कळलं नाही. पण सोनालीला आता त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून कळलं होतं की त्याला काय म्हणायचं आहे आणि ती तिचं दुखणं विसरून पुन्हा मोठ्याने हसायला लागली. ती बाई मात्र कावरी बावरी झाली. रमण मात्र अजिबात हसला नाही, कारण त्याला तिची अजून फिरकी घ्यायची होती. अरे चल पटकन, नाहीतर साप पळून जाईल. मग तुम्हाला त्या सापाला घरात घेऊन खेळवत बसायचं आहे का? जाऊ दे की, गेला तर बरंच आहे की. तसं नाही रे, म्हणजे तो कुठेतरी दुसरीकडे जाईल ना, सापडायला हवा ना. पुन्हा तेच, कशाला सापडायला हवा आहे, तो पाळायचा आहे का? रमण मुद्दाम तिला जास्तच खिजवत होता. इतका बोलत होता तो तरीही बिचारी हालत काही नाही. ती जातच नव्हती, कारण तिला रमणला न्यायचं होतं. तिच्या असल्या स्वभावामुळे कॉलनीमध्ये तिला कोणीही मदत करत नव्हतं. सोनालीचा स्वभाव सॉफ्ट असल्यामुळे तीच फक्त तिच्याशी बोलत होती आणि रमण कितीही चिडला तरी तो कोणाच्याही मदतीला धावून जातो हे तिला माहीत होतं. ए रमण, चल ना लवकर, तूच त्या सापाचं काहीतरी कर. आणि रमणराव म्हणाले, आता तो साप काय माझी बायको आहे का माझं ऐकायला? का त्याला किस करू आणि सांगू बाबा रे पुन्हा येऊ नका हा इथे. आता तर सोनाली बेडरूममध्येच पळून गेली आणि तिकडे खूप खूप हसायला लागली. काय करावं यांना, रमणराव पण ना कुठून कुठून शिकतात असं बोलायला कोणास ठाऊक. सोनू आलो ग असं म्हणून तो तिच्यासोबत गेला आणि दहा मिनिटांनी परत आला. का हो, घेतला का किस त्याचा? असं म्हणून सोनाली पुन्हा हसायला लागली आणि आता रमणही हसायला लागला. काय बाई आहे ना, रस्तीला साप म्हणेल आणि सगळ्यांची रात्र जागवेल. म्हणजे अगं साप नव्हता तो, मग काय होतं, सापाची मावशी साप सुरळी होती.
तीही करंगळी एवढी. पान पडलं तरी टुणकन उड्या मारणारी बाई ती. मग तुम्ही काय केलं? काय करणार? तिघंच होतो ना तिथे. ती, तिचा नवरा आणि मी. आणि आम्हा तिघांमध्ये मीच एकटा पुरुष. हाकलली तिला गोड बोलून त्या कंपाऊंडच्या बाहेर. असं म्हणून रमण त्याचं मगाचं हसाय हसायचं राहिलेलं ते आता खूप खूप हसत होता. सोनालीला सुद्धा हसू कंट्रोल होत नव्हतं, पण ती हसू आवरत म्हणाली, काय हो असं बोलतात का? हाय का आता मी काय बोललो? तीच म्हणाली ना, तिच्या नवऱ्याने एका पुरुष माणसाला बोलवून आणायला सांगितलं आहे. मग तो काय टिंबटिंब आहे का? टिंबटिंब म्हणजे काय हो? सोनाली मुद्दाम कळून न कळल्यासारखी विचारत होती. आता घे की समजून, सगळंच फोड करून सांगत बसू का आता? नाही, मला माहीत, सांगा की. हो रमणराव. आता ती खूपच मादक आवाजात त्याच्याजवळ येऊन म्हणाली, तू एक काम कर ना. काय? ती मिठाची बरणी आण आणि चोळ माझ्या जखमेवर. मुद्दाम करतेस ना तू हे? एवढं पण न कळण्याइतकी खुळी नाहीस हा तू. रमणराव तिला खोचकपणे म्हणाले. पण मला खरंच नाही माहिती. अहो सांगा की, तुमच्या स्टुडंटला सगळं शिकवा हा, नाहीतर तो या विषयात मागे राहील. ती पुन्हा मुद्दाम त्याला चिडवत म्हणाली, आता तुला असं नाही समजणार, तुला प्रॅक्टिकल करूनच दाखवतो असतं की पुरुष म्हणजे काय आणि टिंबटिंब म्हणजे काय, असं तो तिला जवळ मिठीत घेऊन म्हणाला. मग सांगा की. कसं सांगू? सुट्टीवर आहेस ना तू, तूही चार दिवस सुट्टी एन्जॉय कर, मग बघ समजावतो तुला प्रत्यक्ष मी प्रॅक्टिकल करून आणि परीक्षाही घेतो तुझी. असं म्हणून त्यानं तिच्या कमरेत हात घालून तिला गुदगुल्या केल्या आणि ती खूप खूप हसायला लागली. इतक्यात तिच्या मैत्रिणीचा फोन आला. ती ती त्याला खुणावत होती की मला सोडा, पण सॉरी काही ऐकेना, तसाच तिला मिठीत घेऊन होता. तू बोल ना, मी कुठं काय करतोय, असं नजरेने खुणवत तोच तिला सांगत होता. पण मधून मधून चावटपणा चालू होता. तिला खूप हसायला येत होतं. शेवटचं तिचं नेहमी ठरलेलं वाक्य, यांना विचारून सांगते, हे कसंबसं बोलून तिनं फोन ठेवला आणि त्यानेही तिला सोडलं. काय हे असं करतात का? तिला काय वाटेल तो विचार तूच करत बस. मला काय वाटतं तेच मी करणार. तुम्ही कधी कुणाचं ऐकलं आहे का? आणि ऐकणारही नाही. सॉरींनी हे जाहीरच करून टाकलं आहे. अहो काय? तुम्हाला माहीत आहे का? ती माझी मैत्रीण दीपा. आता मला कसं काय माहीत असेल? माझ्याकडे काय तिचा बायोडेटा आला नाही. तसं नाही हो, ऐकून घ्या ना. हां बोला. लग्न झाल्यापासून ऐकूनच घेतोय की तिचं लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, उद्या तिने आपल्याला बोलावलं आहे. बरं अहो तुम्हाला सांगू का, ती ना माझी अगदी बालपणापासूनची मैत्रीण आहे आणि खूप हुशार आहे ती. आमच्या शेजारचा विक्रम आणि दीपा यांच्यात सारखी चढाओढ असायची की वर्गात पहिला कोण येणार. आणि रमणराव म्हणाले, खरंच ग, खूप हुशार आहे तुझी मैत्रीण.
लग्नाच्या आधी चढाओढ करत होती असं म्हणून तो खूप खूप म्हणजे खूप हसत होता. सोनालीला काहीच नाही कळलं. आता यात काय हसण्यासारखं? तिने विचारले. मग त्यानं हसू आवरत तिला हळूच जवळ घेतले आणि तिचे दोन्ही हात पकडले. असं का करताय? कारण तू मला मारशील का? आता तू काय म्हणालीस? विक्रम आणि दीपामध्ये चढाओढ असायची. हो. मग पण कसली? अभ्यासाची. असं का? मग तुम्ही का हसलात? मला वाटलं चढाओढ म्हणजे आपण रात्री करतो तशी. आणि तो पुन्हा हसायला लागलं लागला आणि बेडरूममध्ये पळून गेला. आणि ती म्हणाली, निर्लज्ज कुठले. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.